नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण व्हेज ऑमलेट किंवा याला बेसनचा पोळा असं पण बोललं जातं. तर मग चला बनवूया. तर इकडे मी बारीक चिरून एक कांदा घेतला आहे, तसंच टोमॅटो घेतले, थोडेसे जिरे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ, आलं आणि लसूण मी ठेचून घेतलेलं आहे, दोन हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तसंच इकडे मी हळद घेतलेली आहे, लाल तिखट आणि बेसन पीठ. आणि याच्यामध्ये मी थोडेसे आमचूर पावडर वापरते. आमचूर पावडर नसेल तर थोडासा लिंबाचा रस किंवा चाट मसाला घातला तरी चालेल आणि पाणी. तर सर्वप्रथम इकडे एक बाऊल घ्यायचा. बाऊलमध्ये आपण आता जे बेसन घेतलं आहे तर ते घालून घेऊया. बेसन घालून घेतलं की लगेच त्यामध्ये आता आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तर तो घालून घ्यायचा, तसेच टोमॅटो घालून घ्यायचं, तसेच यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, जिरे, हिरवी मिरची जी आपण कट करून घेतले तर ती घालून घ्यायची. लहान मुलांसाठी करत असाल तर हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल. थोडीशी हळद, तसेच थोडंसं लाल तिखट म्हणजेच काश्मीरी मिर मिरची पावडर घालते मी अर्धा चम्मच. आणि तसंच यामध्ये आता आपण घालून घेऊया चवीनुसार मीठ आणि थोडीशी आमचूर पावडर. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही लिंबूचा रस पण वापरू शकता. तर हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊया. तर इकडे मी एका चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही जर हे लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही हिरवी मिरची आहे तर ती स्किप करू शकता, फक्त मिठामध्ये पण करू शकता. तर इकडे आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे आवश्यकतेनुसार पाणी घालून त्याचं मस्त असं बेटर बनवून घ्यायचं. एकदम पाणी नाही घालायचं, जास्त पातळ पण नाही बनवायचं आणि जास्त घट्ट पण नाही बनवायचं. तर इकडे मी थोडं थोडं पाणी घालून त्याचं बेटर बनवून घेते. तर इकडे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे त्याचं बेटर बनवून घेतले, त्याची अशी थिकनेस आली पाहिजे. तर याला पाच मिनटं झाकून ठेवूया. तर इकडे पाच मिनटं झालेले, तर तुम्ही बघू शकता मस्त असं थोडंसं घट्ट होतं. तर त्याच्यात तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. तर इकडे एक मी तवा गरम करायला ठेवलेला आहे.
तव्याच्या ऐवजी तुम्ही पॅन पण वापरू शकता. तर इकडे तवा चांगला गरम झाला आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे. तेल घालून घेतलं की तेल चांगलं गरम झालं की मग आपण त्यामध्ये जे बेसनचं बेटर बनवलं आहे तर ते घालून घ्यायचं आणि त्याला एका साईडून चांगलं भाजून घ्यायचं. तर दोन मिनटामध्ये इकडे चांगलं भाजलं जातं. तर इकडे आपलं एका साईडचं चांगलं भाजलेलं गेलं आहे. तर त्याला आता आपण पलटून घेऊया. या साईडून पलटलं की तर थोडंसं तेल घालून घ्यायचं, त्यामुळे आपलं जी बेसनचा पोळा आहे किंवा बेसनचा आमलेट आहे तर ते खाली चिपकत नाही आहे. तर इकडे मी तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपण त्यालाही दोन मिनटं चांगलं भाजून घेऊया. तर इकडे दोन मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही आता आपण त्याला पलटून घेऊया. तर पलटताना थोडासा तुकडा निघाला माझा इकडचा. तर इकडे मस्तपैकी आपलं बेसनचं आमलेट भाजलं गेलेलं आहे. तर त्याला मी इकडे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर जो तुकडा तुटला होता तो मी तिथेच लगेच चिपकून दिला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपलं भाजलं गेलेलं आहे आणि खूप जेवढं तुम्ही पातळ करचाल तेवढं ते कुरकुरीत होतं. तर तुम्ही ह्याला असं पण खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाल्लं तरी पण चालेल. तर अशा प्रकारे आपलं बेसनचं आमलेट किंवा व्हेज आमलेट रेडी झालेलं आहे. तर कसं झालं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.